मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मोफत भरण्याच्या शिबिराचे आयोजन माननीय अभिजित आबा पाटील यांचा मौजे देवडे गावातील महिलांना मदतीचा हात. पंढरपूर दिनांक सहा श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित आबा पाटील यांच्या संकल्पनेतून पंढरपूर तालुक्यातील मौजे देवडे गावातील लाभार्थी महिलांना ग्रामपंचायत कार्यालय देवडे ते शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मोफत भरून देण्यात आले. सदरचे अर्ज हे ऑफलाईन भरून घेऊन नंतर ऑनलाईन करत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे त्यांची होणारी धावाधाव लक्षात घेऊन भावी आमदार श्री अभिजित आबा पाटील यांनी पंढरपूर तालुक्यातील मौजे देवडे येथे घेतलेल्या या शिबिराप्रमाणे संपूर्ण तालुक्यामध्ये सदर योजनेची शिबिरे घेण्याचा त्यांचा मानस आहे. चेअरमन श्री अभिजित आबांच्या या उपक्रमाला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत असून या योजनेचे अर्ज पंढरपूर तालुक्यातील देवडे गावातून सर्वात जास्त भरलेले असून देवडे गाव हे प्रथम क्रमांकावर आहे. चेअरमन श्री अभिजित आबांच्या या स्तुत्य उपक्रमाला जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे शिबिर यशस्वी होण्यासाठी देवडे गावचे सरपंच श्री सोमनाथ झांबरे सर मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी अ, देवडेगावचे सरपंच, विद्यमान सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे. अ, देवडे गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचे फॉर्म भरून दे मोफत फॉर्म भरून दिले जात आहेत. याचे मार्गदर्शन आम्हाला विठ्ठल सहकारी सा साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे फॉर्म मोफत अ, भरून देत आहोत. तरी गावातील सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्व महिलांनी हजर राहून ते फॉर्म ग्रामपंचायत कार्यालयामध्ये भरून घ्यायचे आहेत. अ, मागच्या दोन महिन्याखालीच आबांनी अ, पंढरपूरमध्ये अम, प खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला होता. त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील ही सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या होत्या. तेव्हा त्या महिला सर्व महिलांची एकच इच्छा होती की अ, येत्या पंचवार्षिकला आबा हे आमदार झालेच पाहिजे. त्यांचे कार्य इतके चांगले आहे की सर्वांच्या मनामध्ये त्यांची जागा निर्माण झाली आहे आणि त्यांना त्यांना आमदार करण्याची आमची सुद्धा सर्व महिलांची इच्छा आहे. तरी या पंचवार्षिकला तेच आमदार व्हावे अशा आम्ही त्यांना अ, भावी आमदारांना सदिच्छा देत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.